नर्मदा बचाओ आंदोलनातील सहभागामुळे प्रकाशझोतात आलेल्या सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकर यांना दिल्ली पोलिसांनी अटक केली होती. दिल्लीचे विद्यमान नायब राज्यपाल व्ही के सक्सेना यांनी दाखल केलेल्या मानहानीच्या खटल्यात आदेशाचे उल्लंघन केल्याबद्दल दिल्ली न्यायालयानं बुधवारी त्यांच्या विरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी केलं होतं. त्यानुसार आज त्यांना दिल्लीतून अटक करण्यात आली असून साकेत न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. दोन हजार चोवीस मध्ये न्यायालयानं तेवीस वर्ष जुन्या मानहानीच्या प्रकरणात दीर्घकाळ चाललेल्या खटल्यात त्यांना दोषी ठरवलं होतं. मेधा पाटकर यांच्या अटकेसंदर्भातील हे मानहानीचं प्रकरण नेमकं काय आहे? नर्मदा बचाओ आंदोलन आणि व्ही के सक्सेना यांचा या प्रकरणाशी नेमका काय संबंध आहे? या सगळ्याविषयी माहिती घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. हे प्रकरण जाणून घेण्यासाठी आपल्याला दोन दशकं मागे जावं लागेल. हे प्रकरण आहे दोन हजार एक सालातलं. दिल्लीचे विद्यमान नायब राज्यपाल व्ही के सक्सेना हे दोन हजार साली National Council for Civil Liberties अर्थात एन सी सी एल या संघटनेचे अध्यक्ष होते. त्यावेळीस त्यांनी मेधा पाटकर यांच्या नर्मदा नदीवरील धरणाच्या बांधकामास विरोध करणाऱ्या नर्मदा बचाव आंदोलनाविरोधात एक जाहिरात प्रसिद्ध केली होती. ही जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर त्याला प्रतिउत्तर म्हणून मेधा पाटकर यांनी पंचवीस नोव्हेंबर दोन हजार रोजी सक्सेना यांच्या विरोधात ट्रू फेस ऑफ पॅट्रिएट या नावानं एक प्रेस नोटीस जारी केली होती. ही प्रेस नोटमुळे सक्सेना यांनी मेधा पाटकर यांच्या विरोधात अठरा जानेवारी दोन हजार एक साली अहमदाबाद न्यायालयात मानहानीचा खटला दाखल केला होता. त्यानंतर दोन हजार तीन मध्ये हा खटला सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार दिल्लीतील साकेत न्यायालयात स्थलांतरित करण्यात आला. त्यावेळी मेधा पाटकर यांनी या प्रेस नोटमध्ये सक्सेना यांची बदनामी करणारी विधानं केली होती. पाटकर यांनी या प्रेस नोटमध्ये असं म्हटलं होतं की सक्सेना हे बिल गेट्स आणि वाल्फेन्सन्स यांच्याकडे गुजरातमधील लोक आणि त्यांची संसाधनं गहाण ठेवत असून ते गुजरात सरकारचे एजंट आहेत. त्यामुळे सक्सेना यांना हवाला व्यवहारामुळे त्रास झाला. मेधा पाटकर यांनी सक्सेना यांना भ्याड आणि देशभक्त नसून हवाला व्यवहारात त्यांचा सहभाग असल्याचा आरोप करणारी विधानं करून त्यांच्या वैयक्तिक चारित्र्यावर आणि राष्ट्राप्रती असलेल्या निष्ठेवर बोट ठेवल्याचं न्यायालयानं म्हटलं होतं. दोन दशकांच्या प्रदीर्घ सुनावणीनंतर चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी साकेत जिल्हा न्यायालयाचे दंडाधिकारी राघव शर्मा यांनी पाटकर यांना भारतीय दंडसंहितेच्या कलम पाचशे अंतर्गत मानहानी प्रकरणात दोषी ठरवलं होतं. त्यांची विधानं ही जाणून बुजून दुर्भावनापूर्ण आणि सक्सेना यांच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचवण्याच्या उद्देशानं होती असं न्यायालयानं म्हटलं होतं. पाटकर यांच्या वतीनं वकील अभिमन्यू श्रेष्ठ यांनी बाजू मांडली तर सक्सेना यांच्या वतीनं वकील गजिंदर कुमार, किरण जय, चंद्रशेखर आणि सौम्या आर्य यांनी बाजू मांडली होती. दरम्यान या प्रकरणी शिक्षेवरील युक्तिवाद तीस मे रोजी पूर्ण झाला होता. मेधा पाटकर यांची प्रोबेशनवर सुटका करण्याची विनंती नाकारून एक जुलै दोन हजार चोवीस रोजी न्यायालयानं त्यांचं वय आणि आरोग्याची स्थिती लक्षात घेतली आणि एक ते दोन वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा न देण्याचा निर्णय घेतला.
त्याऐवजी पाटकर यांना पाच महिने साधी कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आणि पाटकर यांना सक्सेना यांनी दहा लाख रुपये भरपाई देण्याचे आदेश देण्यात आले. या विरोधात मेधा पाटकर यांनी सत्र न्यायालयात अपील केलं होतं. यावर सुनावणी पार पडल्यानंतर दिल्लीच्या अतिरिक्त सत्र न्यायाधीश विशाल सिंग यांनी या प्रकरणी दिनांक आठ एप्रिल रोजी मेधा पाटकर यांना चांगल्या वर्तणुकीची आणि एक लाख रुपये दंडाची पूर्व अट घातली होती. परंतु बुधवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी मेधा पाटकर हजर न राहिल्यानं दिल्ली पोलीस आयुक्तांमार्फत पाटकर यांच्या विरुद्ध अजामीनपात्र वॉरंट जारी करण्यात आलं. त्यानुसार त्यांना शुक्रवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी दिल्ली पोलिसांनी अटक केली होती. साकेत न्यायालयाचे न्यायाधीश विशाल सिंग यांनी मेधा पाटकर न्यायालयात हजर नव्हत्या आणि त्यांनी जाणून बुजून शिक्षेच्या संबंधित आदेशाचे पालन केले नाही असे म्हटले होते. न्यायालयाने या आदेशात म्हटलंय की दोषी मेधा पाटकर यांच्या विरुद्ध पुढील तारखेसाठी दिल्ली पोलीस आयुक्त कार्यालयामार्फत अजामीनपात्र वॉरंट जारी करावं आणि या प्रकरणाची पुढील सुनावणी तीन मे रोजी होईल. पुढील सुनावणीत पाटकर यांनी शिक्षेच्या आदेशाचे पालन केले नाही तर न्यायालयाला आधी दिलेल्या सौम्य शिक्षेचा पुनर्विचार करावा लागेल आणि शिक्षा बदलता येईल असंही न्यायालयाने म्हटले. दिल्ली पोलिसांनी मेधा पाटकर यांना अटक केल्यानंतर काही तासातच दिल्लीच्या न्यायालयानं शुक्रवारी त्यांची सुटका करण्याचे आदेश दिले. मात्र त्यांना प्रोबेशन बॉन्ड आणि न्यायालयाने ठरवलेली एक लाख रुपयांची भरपाई रक्कम जमा करावी लागेल. साकेत न्यायालयाचे न्यायाधीश विपिन खरब यांनी पाटकर यांच्या वकिलांनी न्यायालयाच्या आदेशानुसार जामीन भरण्याचं सांगितल्यानंतर त्यांची सुटका करण्याचे आदेश दिले. उच्च न्यायालयात या प्रकरणाची पुढील सुनावणी वीस मे रोजी होणार आहे. या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.